नमस्कार फ्रेंड, तर चला मी करत आहे मॅगी त्यांच्याबरोबर कॉफी. आज ओवीचे पप्पा घरात आहे, तर म्हटलं मस्तपैकी मॅगी आणि कॉफी करूया. तर इथं मी ठेवली आहे कढई. त्या कढईत घातलं आहे मी ना तेल, थोडंसं तेल थोडं जास्त घातलं आहे मी, चुकून पडलं आहे. तर त्यात घातलं मी हिरवी मिरची, त्यात घातलं कढीपत्ता, त्यात घातलं मी कांदा. तर कांदा हे सगळं मी परतून घेतलं चांगलं. <clears throat> तर आता ह्याच्यात मी घालत आहे मीठ. मीठ घातलं की कांदा लवकर लाल होत आहे, त्यामुळे मी मीठ घालत आहे. आता ओतलं मी पाणी. पाणीत घातलं, थोडीशीच कोथिंबीर होती माझ्या घरात, तेवढी होती तेवढी मी घातली. जेवढं आहे त्याच्यात खुश राहायचं शिकायचं, बराबर ना. ते तर पाण्याला आली उकडी. उकडी आल्यानंतर मी याच्यात घातलं मसाला, मॅगी मसाला होता, मॅगी मसाला घातला. दोन मॅगी मसाले मी घातले याच्यात. चांगली पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यात मी घालत आहे मॅगी. तर आता ह्याच्यात मी मॅगी घालते. तर मॅगी पण चांगलं हे करून घ्यायचं. मी मो कुणाला कसं आवडतं कुणाला कसं, मी बारीक बारीक केले का म्हणजे ओवी खाते, त्यामुळे मी छोटे छोटे केले त्याला. तर ते मॅगी छानपैकी मी गरम पाण्यात घातली. तर मॅगी मसाला पण घातला. असे प्रकार आपली मॅगी तयार झाली. तर न नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटत असेल तर शेअर करा आणि व्हिडिओ स्किप ना करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा प्लीज. तुमचा सपोर्ट असू दे, तुमच्या सपोर्ट बिगर काही होऊ शकत नाही. तर हे माझी मॅगी झटपट आहे, झटपट करायचं, झटपट खायचं. मस्त पावसात असं खूप काही खाऊ वाटते, कधी काय कधी काय, तर हे आपण करून खाऊ शकतो. तर नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि कमेंट करा की कशी झाली मॅगी. <clears throat> तर ही आपली मॅगी तयार झालेली आहे. तर कॉफी पण मी के करायला ठेवलेली साईडला. ओवीच्या पप्पांना कॉफी पाहिजे होती, मस्त दुधातली मी कॉफी केली. तर इथं कॉफी पण माझी झाली, इथं मॅगी पण झाली. मस्त आम्ही ओवी, मी, त्याचे पप्पा बसून आम्ही मॅगी आणि कॉफी घेतली. तर पावसात असं काही खाऊ वाटतं वेगळं तुम्हाला पण वाटत असेल तर अशी मॅगी करून तुम्ही खाऊ शकताय. नक्की आवडले असेल <clears throat> तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत माझे येत जाईल. तर झाली आपली मॅगी तयार. इथे मी काढली. ओवीचं चालूच असतं दंगा, ओवीचा दंगा नुसता दंगा असतोय बाबा असले की. इथं मी मॅगी काढत आहे. आमच्या इथं पाऊस खूप आहे, तुमच्या इथं पाऊस आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा. खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे. पाऊस काय थांबाचं नाव घेत नाही. आठ दिवस झाले सूर्याची किरण आम्ही कशी बघितलेली नाही आहे. खूप खूप पाऊस आहे. इथं झाली मॅगी. खूप छान वाटतंय पावसात असं काय पण काय पण चटपटा खाऊ वाटतंय. बघा कशी झाली मॅगी. व्हिडिओला शेअर करा. एक कॉफी आहे माझी, हे हातात कॅमेरा आहे, मोबाईल आहे माझे, एक हातात मी हे करत आहे. हे बघा <coughs> कॉफी पण झाली, कॉफी पण मस्त झाली.